वर्ल्ड अलायन्स बुद्धिस्ट यांच्या सहकार्याने थायलंड येथून संबोधी अकादमी महाराष्ट्राला बुद्ध विहाराकरिता बुद्धरूप बुद्धमूर्ती प्राप्त झाल्या होत्या. सदरील बुद्धमूर्ती वाटपाचा कार्यक्रम दिनांक 13 एप्रिल रोजी परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृह येथे मोठ्या थाटामाटात आंतरराष्ट्रीय धर्मगुरू आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना पूज्य भदंत डॉक्टर पोरंचाई पावलधम्मो, थायलंड, अध्यक्ष वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला बुद्धमूर्ती वाटप करताना अत्यंत आनंद होत आहे. तसे ते म्हणाले की पंचशील पालन करा, विपश्यना करा, हा बुद्ध विचार आहे. विपश्यना करताना बुद्धमूर्तीसमोर असणे जास्त फायदेशीर असते आणि बुद्धमूर्ती वाटपातून हे साध्य होत आहे. यावेळी त्यांनी विपश्यना कशी करावी याचे प्रात्यक्षिकही केले. माननीय doctor Mithali Chaudhari, Bangladesh, Joint Secretary General, World Alliance of Buddhist म्हणाले की बुद्धमूर्ती एक विचार भावना आहे, त्यामुळे बुद्धमूर्ती विहारासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यावेळी त्यांनी संबोधी अकादमीच्या कार्याचेही मोठे कौतुक केले. तसेच पूज्य भदंत इतिपॉन पॉकियोकुल, थायलंड, माध्यम समितीचे ज्येष्ठ सदस्य, वर्ल्ड अलायन्स बुद्धिस्ट हे उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष समाजभूषण आणि संबोधी अकादमीचे संस्थापक अध्यक्ष माननीय भीमरावजी हत्तीअंबिरे, त्यासोबत वर्ल्ड अलायन्स बुद्धिस्टच्या सहकार्याने पहिल्या टप्प्यात बुद्धमूर्ती तर पुढच्या टप्प्यात विपश्यना केंद्र निर्माण केले जातील. तसेच ते म्हणाले, समाजाने दिलेल्या प्रेमाच्या उत्तरदायी म्हणून सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा व धम्म कार्य हे सामाजिक कार्य करत आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पूज्य भदंत पय्याबोधी, पूज्य भदंत धम्मशील, पूज्य भदंत मोगलायन, पूज्य भदंत बोधिधम्मा, BS Sahajrao, Kamalakar Kamble, Chandrashekhar Wadmare, doctor Siddharth Bhalerao आणि इतरही मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
आणि संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या सौजन्याने आज परभणी शहरात बुद्धमूर्ती वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. राज्यभरातल्या विविध गावातून सांगली, अमरावती, जालना, बीड, अनेक नांदेड, अनेक ठिकाणावरून उपासक आले होते. वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टच्या माध्यमातून संबोधी अकादमीचा संकल्प असा आहे की राज्यभरामध्ये जे विहार आहेत त्या विहाराला बुद्धमूर्ती कमीत कमी किमतीमध्ये उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून विहारामध्ये पंचधातूची चांगली मूर्ती असेल आणि चांगली मूर्ती असली की तिथे उपासक जमा होतील, विपश्यना होईल, ध्यानधारणा होईल आणि बौद्ध धर्म वाढीचं काम होईल. त्यासाठी संबोधी अकादमीने हा राज्यभरात उपक्रम हाती घेतलेला आहे. हा पहिला कार्यक्रम परभणीमध्ये झाला आणि भविष्यातील एक आणखी मोठा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर होईल. सर्व उपासकांना विनंती आहे की जिथे जिथे विहार असेल तिथे आमच्या संबोधी अकादमीकडे नोंद करण्यात येईल, जेणेकरून आम्ही टप्प्याटप्प्यामध्ये त्या मूर्ती देऊ.
Convey our sincere appreciation to Brother Bhimrao Hatibai, the director of Sambodhi Academy, who try to dedicate his life for the propagation of Buddhism. This Buddha statue, 22 Buddha statue, World Alliance of Buddhists and Sambodhi Academy, together with Thai, Singapore, Malaysia philanthropists, collected and sent to India. A lot of difficulty at this time, and at last we arrived Maharashtra State, India. Distribution on the Dr. Ambedkar Jayanti, tomorrow, 14 April 2024. That is.